Valmik Karad, Suresh Dhas आणि धनंजय मुंडे एकच. देशमुख कुटुंबियांच्या अश्रूंचा बाजार मांडला. गुप्तभेट समोर येताच संजय राऊतांचा हल्लाबोल. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज रत्नागिरी दौऱ्यावर. कोकणात शिंदे ठाकरे गटाला मोठं खिंडार पाडणार. माजी आमदार सुभाष बने, गणपत कदम शिवसेनेत प्रवेश करणार. भाजप अध्यक्ष निवडीची प्रक्रिया मार्चच्या पहिल्या आठवड्यात होणार. 14 मार्च पूर्वी नवीन अध्यक्षांची निवड होणार. दक्षिण भारतातील नेत्यांच्या नावाचा विचार सुरू असल्याची सूत्रांची माहिती. नवनाथ वाघमारेंची जरांगेंसह फडणवीसांवर टीका. फडणवीसांनी ओबीसींच्या पाठीत खंजीर खुपसला. जरांगेंचं आंदोलन म्हणजे फुसकाबार असल्याचा हल्लाबोल. ब्रँडेड तेलानंच शनिदेवाला अभिषेक करा, भेसळयुक्त तेलावर बंदी, शनी शिंगणापूर देवस्थानचा निर्णय. नागपुरात जीबीएसचा पहिला बळी. रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचारादरम्यान मृत्यू. नागपुरात 45 वर्षीय रुग्णाचा मृत्यू. अटल सेतू 13 तास मॅरेथॉनसाठी बंद. शनिवारी रात्री 11 वाजल्यापासून रविवारी दुपारी 1 वाजेपर्यंत वाहतूक बंद. व्हॅलेंटाईन डेच्याच दिवशी प्रेयसीची केली हत्या. प्रियकरानं खून करत स्वतःच्या शेतात पुरला मृतदेह. इरफान शेखला पोलिसांच्या अटकेत. कुंभमेळ्यात जाणाऱ्या भाविकांचा भीषण अपघात. 10 जणांचा जागीच मृत्यू, 19 जण गंभीर जखमी. उत्तर प्रदेशच्या मिर्झापूर प्रयागराज हायवेवरील घटना.